नमस्कार, जय Maharashtra. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो पण आपला त्याच योजनेवर आहे. योजना कुठली? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. तर या योजनेमध्ये आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप महत्त्वपूर्ण आहे. तुमच्याकडे फक्त आता 6 दिवस राहिलेले आहेत, त्यामुळे जी काही माहिती सांगणार आहे ती व्यवस्थित आणि पूर्ण ऐकून घ्या, मध्ये व्हिडिओला स्किप करू नका. ही माहिती जी मी देणार आहे ही तुमच्याच प्रश्नांच्या उत्तरावर मी माहिती देत आहे. जे काही तुम्ही मला प्रश्न विचारत आहात त्याच्यावरच मी तुम्हाला उत्तर देत आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कारण या योजनेचा सर्व महिलांपर्यंत, ज्या ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांच्यापर्यंत या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे. त्यासाठी आपला हा पहिल्या दिवसापासूनचा प्रयत्न आहे आणि आजही आपण प्रयत्न करत आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली कमेंट जी आपल्याला आली आहे ही खूप महत्त्वाची कमेंट आहे, ती आपण घेऊया. मला एका ताईची कमेंट अशी होती की त्यांनी फॉर्म भरलेला आहे, 2 वेळा त्यांनी फॉर्म भरलाय, त्यांचा फॉर्म दोन्ही वेळा रिजेक्ट झालाय असं त्या ताईंचं म्हणणं आहे. पण आता मला हे माहित नाही की त्यांनी फॉर्म ऑनलाईन भरलाय की ऑफलाईन भरलाय. तर मला काय सांगायचंय बघा, त्यांनी अंगणवाडीत फॉर्म भरलाय असं माझ्या माहितीमध्ये आहे. पण जर त्यांनी अंगणवाडीत फॉर्म भरलाय किंवा कुठेही तुम्ही फॉर्म भरला असेल तर तो फॉर्म ऑनलाईन भरलाय का याला हे चेक करून घ्या, बरोबर. आणि समजा तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरला असेल आणि तो फॉर्म 2 वेळा जर रिजेक्ट झाला असेल तर तुम्ही पहिले ज्या ठिकाणाहून तुम्ही फॉर्म भरलाय तिथे जावा. तुम्ही मग नारी शक्ती ॲपवरून भरला असेल, वेबसाईटवरून भरला असेल, ई सेवामधून भरला असेल, तुम्ही कुठूनही ऑनलाईन फॉर्म भरला असेल आणि तुमचा फॉर्म जर वारंवार रिजेक्ट होतोय तर तुम्हाला तिथं ऑप्शन असतं की तुमचा फॉर्म रिजेक्ट का होतोय. त्या ठिकाणी जर तुम्हाला ते समजलं तर तुम्ही ते व्यवस्थित परत फॉर्म भरू शकता. ही खूप महत्त्वाची माहिती आहे. ह्याच्यावर मी कालच एक व्हिडिओ अपलोड केलाय, तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या की तुम्हाला काय करायचं आहे तुमचा फॉर्म जेव्हा रिजेक्ट होतो तेव्हा, बरोबर. दोन त्याच्या पद्धती आहे जेव्हा तुमचे फॉर्म रिजेक्ट होतात, तर ते तुम्ही पूर्ण पाहून घ्या. जी काही माहिती आहे आपण कालच्या व्हिडिओत दिलेली आहे. तर पुढे आपली जे अपडेट आहे आपल्याला सरकारकडून ते आपण या ठिकाणी नमूद करणार आहोत. तर जी अपडेट आहे ती सरकारची अशी आहे की बघा, तुमच्याकडे या योजनेचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल, योजना कुठली, मुख्यमंत्री लाडकी बहीण, या योजनेचा जर तुम्हाला पुढच्या महिन्यात म्हणजे सप्टेंबर महिन्यात तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला 31 ऑगस्ट पर्यंत फॉर्म भरणं अनिवार्य आहे. तुमच्याकडे फक्त आता किती, आज 26 तारीख आहे, तर तुमच्याकडे फक्त खूप 4-5 दिवस शिल्लक राहिलेले आहेत हे फॉर्म भरण्यासाठी. त्यामुळे पटापट सर्वांनी फॉर्म भरा. फॉर्म भरते वेळेस कुठली घाई गडबड करू नका, व्यवस्थित फॉर्म भरा. तुमचं आधार लिंक आहे का, आधार सीडिंग आहे का, KYC आहे का, हे सर्व चेक करून घ्या. कारण 31 ऑगस्ट पर्यंत ज्या महिला फॉर्म भरणार आहेत, ज्या ज्या महिला या योजनेसाठी पात्र असणार आहेत त्यांच्या सर्वांच्या अकाउंटला हे सप्टेंबर महिन्यामध्ये पैसे येणार आहेत.
त्यामुळं लवकरात लवकर 31 ऑगस्ट पर्यंत फॉर्म भरून घ्या. जसं सांगितलं त्याप्रमाणे भरा, व्यवस्थित जे करायला सांगितलं व्हिडिओमध्ये त्याप्रमाणे करा आणि रिलॅक्स राहा. जे काही मेसेज असतील ते तुमच्या मोबाईल नंबरवर येणार आहेत. पण एक नक्की सांगते, ज्या ज्या ठिकाणी तुम्ही ऑफलाईन फॉर्म भरला असेल तिथं जाऊन तुम्ही तो फॉर्म तुमचा ऑनलाईन झालाय का हे नक्की खात्री करून घ्या, कारण ऑफलाईन फॉर्म भरून काही उपयोग नाही. तुमचा फॉर्म हा ऑनलाईन झालाच पाहिजे तरच तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. हे खूप महत्वाची अपडेट आहे मी सांगितलेली. तर ही एक अपडेट होती. आणि ज्या महिला पात्र आहेत त्या योजनेच्या, त्या सर्व महिलांना या योजनेचा लाभ मिळणारच आहे अशी घोषणाच केलेली आहे आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी. त्यामुळे अजिबात टेन्शन घेऊ नका. ज्या ज्या महिला या योजनेच्या पात्र असतील त्यांना नक्कीच या योजनेचा लाभ मिळणार आहे. कालही सांगितलंय, आजही सांगते, जर तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला असेल तर पटापट ती खात्री करून घ्या की तुमचा फॉर्म रिजेक्ट का होत झालेला आहे आणि तुम्हाला त्याच्यासाठी काय करायचं हे कालच्या व्हिडिओत सांगितलंय, पण परत एकदा इथं सांगतेय की एडिटचं ऑप्शन असेल तुम्हाला, जर तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरला तर तुम्ही तिथे बघून घ्या की तुमचा फॉर्म कशामुळे रिजेक्ट झाला आणि तो परत फॉर्म एडिट करून भरा. जर तुमचा फॉर्म परत रिजेक्ट झाला असेल, तुम्हाला रिसबमिटचं ऑप्शन आले असेल, रिसबमिट, तर तुम्ही परत एकदा फॉर्म भरू शकता. ह्याचा अर्थ असा होतो, ज्यांनी ऑफलाईन फॉर्म भरला त्यांना सांगितलंय की तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरा. जोपर्यंत तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरत नाही काही होत नाही आणि जे काही मेसेज आहेत ते तुमच्या मोबाईलवर येणार आहेत. मला अजूनही महिलांच्या कमेंट येत आहेत की आमचा आधार लिंक नाही, तर फटाफट ज्या महिलांनी फॉर्म भरलाय, ज्यांचा फॉर्म अप्रूव्हल आहे त्या महिलांनी जाऊन बँकेत जाऊन आपलं आधार सीडिंग आहे का, आपलं आधार लिंक आहे का, आपलं KYC झाला आहे का हे जाऊन बँकेत चेक करा. म्हणजे पुढच्या 17 सप्टेंबर पर्यंत तुमच्या किंवा 17 सप्टेंबरच्या अगोदरच तुमच्या अकाउंटला पैसे येणार आहेत. किती येणार आहेत? जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे 3 महिन्याचे 4500 रुपये म्हणजेच 4500 रुपये तुमच्या अकाउंटला येणार आहेत. याची नोंद घ्यावी सर्व महिलांनी. आणि होऊ शकतंय की 17 सप्टेंबरच्या अगोदरच येतील तुमच्या अकाउंटला पैसे, काळजी करू नका. तर मी सांगितल्याप्रमाणे पहिले बँकेची खात्री करून घ्या, बँक व्यवस्थित, तुमचा फॉर्म अप्रूव्हल जरी झाला असेल ना तर काही फायदा नाही. जर तुमचा आधार सीडिंग, तुमचं KYC बँकेचा आणि आधार लिंक नसेल तर काही उपयोग नाही, तुम्हाला पैसे येणार नाहीत. जी चूक मागच्या वेळेस झाली होती ती चूक यावेळेस नको व्हायला, म्हणून मी सांगते परत परत जाऊन एकदा चेक करून घ्या. 2 अकाउंट असतील तर दोन्ही अकाउंटला सेम प्रोसेस करून घ्या, एक बंद अकाउंट एक चालू अकाउंट, कारण मागच्या वेळेस तशी गडबड झाली होती. अजून एक महत्वाची जी अपडेट आहे ना मी ती या ठिकाणी मी सांगणार आहे. बघा, नीट ऐका, ज्या ज्या महिलांचे पैसे अकाउंटला आलेले आहेत, म्हणजे कुठल्या अकाउंटला, त्यांच्या मायनस अकाउंटला, म्हणजे त्यांचं अकाउंट मायनस मध्ये आहे अशा अकाउंटला आलेले आहेत, किंवा ज्या महिलांचं अकाउंट बंद आहे अशा अकाउंटला आलेले आहेत, तर बँकांना गव्हर्नमेंटनी आदेश दिलेला आहे की जे पैसे या महिलांचे तुम्ही मायनस केले किंवा कट करून घेतले, वजा करून घेतले, ते पैसे त्या महिलांना देण्यात यावे. तर असे पैसे कुठल्या कुठल्या महिलांना, किती महिलांना मिळाले आहेत, त्यांनी नक्की आपल्या या व्हिडिओच्या खाली या चॅनलवरती कमेंट करा, म्हणजे आपल्याला कळेल की किती महिलांना पैसे मिळाले आहेत आणि कोणाला पैसे नाही मिळाले, ज्यांचे अकाउंट बंद असताना पैसे आले, मायनस मध्ये असताना तिथं पैसे आले. तर ज्या महिलांना पैसे मिळाले नाहीत त्यांनी नक्कीच आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, आपण त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ बनवू की किती महिलांना आपले पैसे आलेले नाहीत आणि किती महिलांना पैसे आले. ही खूप महत्त्वाची अपडेट आपण आता सांगत आहोत तुम्हाला. 65 आतापर्यंत आहे ना भरपूर महिलांनी फॉर्म भरले, 2 कोटीपेक्षा सुद्धा जास्त महिलांनी फॉर्म भरलेले आहेत. त्यातल्या 1.25 कोटी महिलांच्या अकाउंटला ऑलरेडी पैसे आले, आता बाकीचे जे आहेत ते येत आहेत. आणि अजून महिला फॉर्म म्हणजे माझ्या माहितीनुसार जवळजवळ 225 कोटी महिलांनी आतापर्यंत फॉर्म भरलेले आहेत. तर काही रिजेक्ट होत आहेत, काही कारणास्तव रिजेक्ट होत आहेत किंवा कोणाच्या अकाउंटला पैसे आले नाही, जे काही प्रॉब्लेम असतील या सर्व प्रॉब्लेमच्या जे काही मला प्रश्न विचारले त्या सर्वांचे उत्तर आपण दिलेले आहे व्हॉट्सअपच्या माध्यमातून, व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून आपली माहिती ही सर्वांपर्यंत पोहोचेल आणि या योजनेचा ज्या महिला खरंच लाभार्थी आहेत त्यांच्यापर्यंत लाभ मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचे अपडेट की ज्या महिलांना खरंच या पैशाची गरज आहे त्यांच्यापर्यंत ही योजना पोहोचली पाहिजे, हाच आपला उद्देश आहे. त्यामुळे नक्कीच आपल्या व्हिडिओला शेअर करा. होऊ शकतं की ही माहिती तुमच्या कामाची नसेल, पण हेही होऊ शकतं ना की ही माहिती दुसऱ्या कुठल्या तरी महिलेच्या कामाची असेल आणि त्यांच्या गरजेची असेल. तर सर्व मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींना विनंती आहे, तुमच्याकडे आज कमी दिवस शिल्लक राहिले, कारण 31 ऑगस्ट पर्यंत ज्या महिला फॉर्म भरणार आहेत आणि ज्या योजनेच्या पात्र असतील त्यांना नक्कीच सप्टेंबरमध्ये पैसे मिळणार आहेत. तर पटापट फॉर्म भरा आणि तुमचे काहीही प्रश्न असतील तर नक्कीच मला माहिती आहे याच व्हिडिओवर तुमचे परत प्रश्न येणार आहेत आणि आपण परत याच योजनेवर याच व्हिडिओच्या प्रश्नांच्या उत्तरावर परत व्हिडिओ घेऊन भेटणार आहोत. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. याला पैसे लागत नाहीत, बरोबर ना? याला पैसे लागत नाहीत, त्यामुळे नक्कीच चॅनलला शेअर करा. परत भेटूया. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.